ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. सत्यनारायण
पौर्णिमा आहे तर संध्याकाळचा हा वेळ आहे, म्हणून मी आता सत्यनारायण पूजा मांडणार आहे. मग सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची आहे, तुम्ही आत्ता अजूनही जर सत्यनारायणची पूजा नाही करत आहे तर नक्की करा, खूप चांगलं असतं सत्यनारायण पूजा. दुसरं कोणी करू न करू, सत्यनारायण पौर्णिमा आर्थिक प्राप्तीसाठी, आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी सत्यनारायणची पूजा हा खूप अति प्रभावी पूजा किंवा उपाय तुम्ही जे म्हणताय ते आहे. खूपच अतिशय चांगला आहे, एकदम साधी सोपी ही पूजा असते. आणि स्वामी समर्थ केंद्रातर्फे जसं पूजा केली जाते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे की सत्यनारायणची मांडणी कशी करायची आहे. अजून एक व्हिडिओ ऑलरेडी एक अपलोडेड आहे, पण त्याची क्वालिटी थोडी हे आहे, म्हणून आज मी परत हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि परत
सर्वात आधी आपल्याला जिकडे सत्यनारायण करायचं आहे ती जागा पुसून घ्यायची आहे, गोमूत्राने किंवा चांगल्या कपड्यांनी पुसून घ्या. तिकडे रांगोळी काढा, एक चौरंग लागणार आहे आपल्याला, चौरंग घ्या, त्यावर एक कपडा अंथरून घ्या जे स्वच्छ असेल.
नमस्कार, सत्यनारायण पूजा करायची आहे आपल्याला, त्याच्यासाठी एक चौरंग लागेल, त्याच्यावरती एक लाल कपडा किंवा पिवळा कपडा असला तरीही चालणार आहे, कारण भगवान विष्णूंना पिवळा कलर आवडतो. तर लाल कपडा होता म्हणून मी घेतलेला आहे आणि तोही थोडंसं हे झालेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला तांदूळ आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, जसं मी असं काढून घेतलेली आहे. असं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि अशी एक फोटो पाहिजे आपल्याला भगवान विष्णूंची. तर हे फोटो ठेवले आहे आपण असं आणि इकडे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. आता त्या स्वास्तिकवरती आपल्याला एक तांबा ठेवायचा आहे पाण्याने भरलेला, आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हळदी, कुंकू आणि थोडेसे अक्षता. त्यात टाकायचं आपल्याला 1 रुपयाचा कॉईन आणि ह्यावरती आपल्याला नागवेलीचे पानं ठेवायचे. जर नागवेलीचे पानं असतील तर तुम्ही हे आंब्याचे पानं सुद्धा ठेवू शकता. जे आंब्याचे झाडांची पानं आहेत ते सुद्धा शुभ मानलं जातं. जर हे बघा असे नागवेलीचे पानं. तर आता मी हे 3 पुढे ठेवणार आहे, एकावर एक जोडपान ठेवायचं आहे आपल्याला. 3 मांडायचे आहेत आपल्याला सुपारी, 2 एक्स्ट्रा हा एक ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे मी.
त्यामध्ये आपल्याला पानं टाकायची आहेत. 3, 4, 5 आणि काही पानं आपण इकडे ठेवूया कडेला. आणि इकडे आपल्याला ठेवायचे आहेत 6, 1, 2, 3. श्री एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणामध्ये गहू भरायचा आहे.
बोल.
गहू नसेल तर तांदूळही चालेल. आणि त्यावर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यात आपल्याला एक बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आता हे बाळकृष्णाची मूर्ती आपण ह्यात ठेवलेली आहे, बाळकृष्णाची मूर्ती. त्यासोबत तुमच्याकडे जर काही फळं असतील तर तुम्ही फळं ठेवू शकता. आता हे आहे श्रीयंत्र. तर श्रीयंत्र मी इकडे ठेवणार आहे. श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही इकडे श्रीयंत्र ठेवा आणि कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र ही इकडे तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर मी इकडे ठेवलेली आहे. आणि आता इकडे कुबेर यंत्र ठेवणार आहे. हा आणि चार, त्यावर आपण एक एक सुपारी मांडणार आहे. पानावरती 3 मांडायची आहेत, एक गणपती, एक कुलदैवत ठेवलेला आहे श्रीयंत्र. आणि इकडे आता मी मांडणार आहे कुबेर यंत्र. जब मी बोला आहे मी कुबेर यंत्र, हे असं आपल्याला मांडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिऱ्याचा प्रसाद करून घ्यायचा आहे. हे 3 पानांसाठी 3 आणि हे एक भगवान कृष्णासाठी असे 4 प्रसादाची वाटी लागणार आहे आपल्याला. आणि लागणार आहे काही तुळशीपत्र पूजेसाठी.
आणि ह्या पद्धतीनं आपली पूजेची मांडणी ऑलमोस्ट झालेली आहे. सुंदरशी रांगोळी काढून घ्यायची. समई तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही समई, तसं सत्यनारायणच्या पूजेला समईचा मान असतो, समई लावायला पाहिजे.
पण तुमच्या घरी कदाचित समई नाही आहे तर तुम्ही नंदादीप लावा आणि तो नंदादीप जो आहे ते सत्यनारायणची जी फोटो आहे त्यांच्या डाव्या साईडला, म्हणजे तुमच्या उजव्या साईडला असेल तो, तुमच्या उजव्या साईडला तो दिवा असेल आणि जी फोटो आहे देवांची त्यांच्या डाव्या साईडला तो दिवा असणार आहे. तुम्ही घंटा ठेवणार आहे पूजेमध्ये, तुम्ही तांबा भरून ठेवणार आहे, कारण जेव्हा आपण शिऱ्याचा प्रसाद ठेवणार आहे म्हणजे तुम्ही चंबूमध्ये पाणीसुद्धा ठेवणार आहे, तर तो घंटा आणि जो पाण्याचा चंबू आहे तो आपल्याला उजव्या बाजूला ठेवायचा आहे. जिकडे मी आता श्रीयंत्र ठेवलेलं आहे त्या श्रीयंत्रावरती माझ्याकडे कमळगट्ट्याची माळ होती म्हणून मी त्या ठेवून दिलेला आहे. आता सर्वप्रथम मी सर्व आधी जे आहे त्यांच्यावरती उगं हळद कुंकू वाहून घेते, कारण की जेव्हा पुस्तकाप्रमाणे जर मी पूजा करू लागले तर मग श्रीयंत्राची, कुबेर यंत्राची ते सगळं होणार नाही पूजा. त्याच्यामुळे मग मी काय करते की सगळं फुलं वगैरे आधी ठेवून घेते व्यवस्थित छान, म्हणजे छान दिसतो पूजा करायला, आपलं मन प्रसन्न वाटतं आहे ना. आणि प्रसन्न मनाने केलेली जी पूजा असते, जी सेवा असते ते देवापर्यंत नक्कीच पोहोचते. आणि जे पुस्तकानुसार जेव्हा मी पुस्तक वाचून म्हणजे पूजा करते तेव्हा ते एक एक फूल ठेवते, पण त्याआधी मी जसं केळीवरती हळद कुंकू टाकून अक्षता टाकून त्यांच्यावर एक फूल ठेवलं, जे फळ आपण ठेवलेलं आहे, श्रीयंत्रावर फळ ठेवले, आपल्याला काही डेकोरेशन करायचं आहे म्हणजे छान दिसण्यासाठी तर तिकडे त्यासाठी फुलं आधी ठेवून घ्यायचं. समईला काही डेकोरेट करायचं तर समईलासुद्धा आपण मान द्यायला पाहिजे, तर त्यांनासुद्धा समईला हळद कुंकू अक्षता वाहून फुलं वाहायचं. एक डेकोरेशन टाईपमध्ये पण छान दिसतो ते फुलं वगैरे वाहिलेलं, ते सगळं करून घ्यायचं. त्यानंतर मग आपण पुस्तक वाचायला सुरुवात आपल्याला करायची आहे. आणि हा जो
मांडणी झाली आहे आता आपली. आता आपल्याला पूजा करायची आहे, पुस्तक वाचायचं आहे आणि जसं पुस्तकमध्ये दिलेलं आहे, सांगितलं आहे तसं पूजा करायची आहे आपल्याला. ही अशी सत्यनारायणची पुस्तक आपल्याला वाचायचं आहे.
आता पुस्तक वाचायला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्या स्वतःला कपाळी हळद कुंकू वगैरे लावून आपल्याला गायत्री मंत्र म्हणून आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. आणि ज्या पद्धतीनं पुस्तकामध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीनं आपण पूजा करूया. पण प्रत्येक पहिल्या जे व्हिडिओ टाकलेला आहे, मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सांगितले गेले की मॅडम तुम्ही पदर का नाही घेतलेला आहे. ज्या सिच्युएशनमध्ये मी पूजा करत आहे खूप खूप जास्त आतासुद्धा मला गरम होत आहे, कारण एकतर नाशिकला पाऊस अजिबात पडत नाही आहे, पावसाळा आहे आणि त्यात त्यात ही साडी एकदम नवीन आहे आणि साडीची सवय नाही आहे आणि माईक नाही आहे, कारण माईक नसल्याने मग आपल्याला जे आपण बोलतो फॅन जर चालू केला तर त्याच्यामध्ये फॅनचाच आवाज येतो.
हे आवाज एकदम बंद, मी व्हिडिओ काढलेले, आवाज बंद.
म्हणून मी जेव्हाही व्हिडिओ बनवते त्यावेळेला माझा फॅन बंद असतो आणि त्यामुळे मला जास्त गरमी होते. म्हणून मी जे पदर आहे तो डोक्यावर न घेता खांद्यावर घेऊन पूजा करते. पण माझी भावना खूप चांगली आहे.
तसं पदर असलेला हा पूजेमध्ये गरजेचा आहे तसं, पण थोडं मला पण तुम्ही समजून घ्या, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. कारण एका सबस्क्रायबरने जे जुनं व्हिडिओ आहे त्यावर कमेंट केला होता म्हणून हे क्लॅरिफाय दिले मी. आणि पूजा कशी वाटली, मांडणी कशी वाटली मला नक्की सांगा. पूर्ण माझी पूजा संपन्न झालेली आहे. सत्यनारायण नक्की करा, लवकरच तुम्हाला याचा प्रभाव जाणेल.
तर अशी करा सत्यनारायणची पूजा घरच्या घरी एकदम कमीत कमी सामानामध्ये. आणि स्वामी समर्थ केंद्राकडून तर अशीच सांगितले आले आहे, म्हणून मी दर वेळे दर पौर्णिमेला अशीच सत्यनारायणची पूजा करते. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जर आर्थिक भासत आहे काहीतरी प्रॉब्लेम, काहीही असो, आर्थिक असो, कौटुंबिक असो, नोकरी बाबतीत असो, कोणतीही समस्या असो, तर तुम्ही एकदा सत्यनारायण पूजा कंटिन्यू एक 6 महिने करा आणि त्याचा अनुभव बघा की त्याचा काय फायदा तुम्हाला भेटणार आहे आणि काय तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून आलेला आहे. नक्कीच तुम्हाला फरक पडणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. तर करत राहा सत्यनारायणची पूजा. पूजा झाली आहे माझी आणि आता मी जाणार आहे स्वयंपाक करण्यासाठी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. डिटेलमध्ये सांगितलेलं आहे पूजा कशी करायची काय नाही, तर नक्की करा. खूपच चांगला असतो घरामध्ये सत्यनारायण केलेला. आपण वर्षातून एकदा आपल्याला सांगतात गणपतीमध्ये, जेव्हा आपण गणपती बसवतो त्यावेळी करायला, पण दर महिन्याला जर तुम्ही केलं तर किती आनंदाची गोष्ट आहे, किती चांगलं असणार आहे ते तुमच्यासाठी. त्याच्यामुळे घरच्या घरी कमीत कमी सामानामध्ये अशी आपली सत्यनारायणची पूजा इकडे संपन्न झालेली आहे.